पार्थ पवार राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव. पण सध्या पार्थ पवार यांची चर्चा आणखी एका ओळखीमुळे होत आहे. ती ओळख म्हणजे अमेडीया एल एल पी या कंपनीचे डायरेक्टर. याच कंपनीला पुण्याच्या Koregaon Park भागातली महारवतनामधली अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटींना मिळाली. या व्यवहाराची स्टॅम्प ड्युटी म्हणून फक्त पाचशे रुपये आकारण्यात आले. हा सगळाच व्यवहार संशयाच्या भोवऱ्यात सापडला आणि अमेडीया कंपनीचे एक टक्का पार्टनर असणारे Digvijay Patil या जागेची पॉवर ऑफ अटर्नी ज्यांच्याकडे होती त्या Sheetal Tejwani आणि सरकारी अधिकाऱ्यांवर या प्रकरणात गुन्हा दाखल झाला. पण कंपनीत नव्याण्णव टक्के पार्टनर असणाऱ्या पार्थ पवारांवर गुन्हा दाखल झाला नाही. पण हा व्यवहार चर्चेत असतानाच आता याच अमेडीया कंपनीचा दुसरा व्यवहारही चर्चेत आलाय. अमेडीया एल एल पी या कंपनीनं पुण्यातल्या बोपोडी भागातल्या महाराष्ट्र शासनाच्या डेअरी विभागाच्या जागेवर खाजगी इसमांची नावं चढवत ती जमीन आपल्या ताब्यात घेत सरकारची फसवणूक केल्याचा आरोप केला जातोय. या प्रकरणात कंपनीच्या विरोधात राज्याच्या महसूल विभागानं गुन्हाही नोंदवला आहे. त्यामुळे पार्थ पवारांच्या कंपनीनं केलेला दुसरा घोटाळा आता समोर आल्याची चर्चा आहे. पण बोपोडीमधल्या जमिनीचं प्रकरण आहे काय? यात अमेडीया कंपनीचा, पार्थ पवारांचा नेमका काय सहभाग आहे? दुसऱ्या घोटाळ्याची संपूर्ण स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर पुण्याच्या बोपोडी भागात सर्वे नंबर बासष्टवर महाराष्ट्र शासनाच्या डेअरी विभागाची जमीन आहे. ही जमीन परत मिळावी म्हणून जागेच्या मूळ मालकाने अनेकदा याचिका केली होती. सात वर्षांपूर्वी महसूल मंत्र्यांकडेही दावा दाखल केला होता. त्यावर तत्कालीन महसूल मंत्र्यांनी जैसे थे ठेवण्याचे आदेश दिले होते. असं असताना पुण्याचे तहसीलदार Suryakant Yewale यांनी ही जमीन मूळ मालकाला परत करावी असा आदेश दिला. याबाबतच्या आदेशाचं पत्र कृषी विभागाला प्राप्त झालं आणि एक धक्कादायक प्रकार समोर आला. या जमिनीवर खाजगी व्यक्तींची नावं चढवून सरकारी संपत्तीचा अपहार करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या प्रक्रियेत भूमी अभिलेख बदलण्यात गंभीर अनियमितता झाल्याचंही तपासात निष्पन्न झालं. म्हणजेच या सरकारी जमिनीची बेकायदेशीरपणे खरेदी विक्री झाली होती. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा सगळा व्यवहार केला कोणी? तर या जमिनीची खरेदी अमेडीया एल एल पी या पार्थ पवारांच्या कंपनीनंच केली होती. या जमिनीवर ज्या खाजगी व्यक्तींची नावं चढवण्यात आली होती त्यांनी आपली power of attorney Sheetal Tejwani याच महिलेला दिलेली होती. आता Sheetal Tejwani कोण? तर कोरेगाव पार्कमधल्या ज्या जमिनीचा वाद सध्या सगळ्या राज्यात गाजतोय त्या जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी तेजवानी यांच्याकडेच होती. महारवतनात असलेली ही जमीन मी तुम्हाला सोडवून देते असं म्हणत दोन हजार सहा सातमध्ये आमच्या पूर्वजांकडून त्यांनी पॉवर ऑफ अटर्नी घेतल्याचा आरोप या जागेच्या मूळ मालकांनी केला. त्यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये याच Sheetal Tejwani यांनी ही जागा पार्थ पवारांच्या अमेडीया एल एल पी कंपनीला विकली आणि आता त्याच Sheetal Tejwani यांनी बोपोडीमधल्या जागेची पॉवर ऑफ अटर्नी आपल्याकडे घेत पार्थ पवार यांच्या अमेडिया एल एल पी कंपनीला ती जागा विकली. त्यामुळे शासनाच्या ताब्यात असणाऱ्या सरकारी जमिनी खाजगी कंपन्यांना विकत असल्यानं शीतल तेजवानी यांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात आहेच आणि सोबतच त्यांच्याशी व्यवहार करणाऱ्या कंपन्यांची सुद्धा. हा प्रकार पुढे आल्यानंतर पुणे तहसीलदार कार्यालयातले अधिकारी बोर्डे यांनी गुरुवारी रात्री उशिरा या संदर्भातली तक्रार दिली आहे. या तक्रारीनंतर बोपोडीमधल्या जमिनीच्या प्रकरणात पुण्याच्या खडक पोलीस स्टेशनमध्ये नऊ लोकांविरुद्ध कट करून सरकारची फसवणूक केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये तहसीलदार सूर्यकांत येवले यांचं सुद्धा नाव आहे. ज्या खाजगी लोकांची नावं या जमिनीवर चढवण्यात आली होती त्यामध्ये हेमंत गावंडे, रामचंद्र विद्वंस, ऋषिकेश विद्वंस, मंगल विद्वंस, विद्यानंद पुराणिक या नावांचा समावेश आहे. सोबतच शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील यांच्यावर सुद्धा हा गुन्हा दाखल आहे. आता प्रश्न पुढे येतो तो म्हणजे हा व्यवहार झाला कसा? तर बोपोडीमधली ही पाच हेक्टर पस्तीस आर म्हणजे जवळपास तेरा ते चौदा एकर जमीन अठराशे त्र्याऐंशी पासून शासनाच्या ताब्यात आणि वहिवाटीत आहे. या जमिनीवर कब्जेदार हेमंत गावंडे, रामचंद्र विद्वंस, ऋषिकेश विद्वंस, मंगल विद्वंस, विद्यानंद पुराणिक यांनी कुलमुखत्यार म्हणून शीतल तेजवानी यांना पत्र दिलं आणि अमेडिया एल एल पीचे संचालक दिग्विजय पाटील यांच्याशी संगनमत करून संबंधित जागेवर नमूद व्यक्तींचा मालकी हक्क असल्याचं दाखवण्यात आलं. या सगळ्यात तहसीलदार सूर्यकांत येवले यांनी सुद्धा मदत केली आणि बेकायदेशीर आदेश कागदपत्र तयार करण्यात आली आणि शासनाची फसवणूक झाली असा आरोप करत पार्थ पवारांच्या कंपनीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता या सगळ्यात आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे तत्कालीन महसूल मंत्र्यांनी या जमिनीचा मालकी हक्क जैसे थे ठेवण्याचे आदेश दिले होते, पण त्या आदेशांना बगल देऊन तहसीलदार सूर्यकांत येवले यांनी ही जमीन मूळ मालकाला परत देण्याचे आदेश दिले. त्यानंतर या संदर्भातलं पत्र कृषी विभागाला प्राप्त झालं आणि सगळ्या प्रकारातली अनियमितता समोर आली. त्यानंतर गुरुवारी सहा नोव्हेंबरला सूर्यकांत येवले यांचं निलंबन करण्यात आलं. आता ही अनियमितता सहा नोव्हेंबरला समोर आली होती का? तर नाही. सूर्यकांत येवले यांचं निलंबन कोरेगाव पार्कमध्ये अमेडिया एल एल पी कंपनीनं जो जागेचा व्यवहार केला त्या संदर्भातून झाल्याचा दावा करण्यात येत होता, ज्यावर येवले यांनी आपला त्या व्यवहाराशी काहीही संबंध नाही असं स्पष्टीकरण सुद्धा दिलं होतं. पण मुळात येवले यांचं निलंबन झालं ते बोपोडीमधल्या जमीन व्यवहार प्रकरणात, ज्यात या व्यवहाराची माहिती जेव्हा शासनापर्यंत पोहोचली तेव्हा तहसीलदार सूर्यकांत येवले यांची भूमिका संशयास्पद असल्याचं आढळून आलं. त्यानंतर महसूल विभागाने येवले यांच्या निलंबनाचा प्रस्ताव तयार केला. हा प्रस्ताव महसूल विभागाने वीस ऑक्टोबरला पाठवलाही होता. मात्र सूर्यकांत येवले यांचं निलंबन झालं ते सहा नोव्हेंबरला, ते जेव्हा पार्थ पवार यांच्या कोरेगाव पार्कमधल्या जमिनीचा गैरव्यवहार पुढे आला तेव्हा या प्रकरणाची माध्यमांमध्ये जोरदार चर्चा झाली. तेव्हा आता यावरून साहजिकच अनेक प्रश्न उभे राहिलेत. जर वीस ऑक्टोबरला निलंबनाचा प्रस्ताव देण्यात आला होता तर सहा तारखेपर्यंत कारवाई न करण्यासाठी कोणाचा दबाव होता? जर पार्थ पवार यांच्या कोरेगाव पार्कच्या व्यवहाराचं प्रकरण समोर आलं नसतं तर येवले यांच्यावर कारवाई झाली नसती का?
आणि सूर्यकांत येवले हे जमिनींचे व्यवहार कोणाच्या सांगण्यावरून करत होते? येवले यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानं आणि महसूल विभागानेही चौकशी समिती स्थापन केल्यानं या प्रकरणात खुलासा होण्याची आता अपेक्षा आहे. पण हा सरकारी जमीन लाटण्याचा प्रकार सर्रास घडतोय का? तेजवानी, येवले हे या रॅकेटचा भाग आहेत का? याची उत्तरं समोर येणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता या सगळ्यात एक मोठी अपडेट येते, ती म्हणजे पार्थ पवार वादग्रस्त जमीन सरकारला परत करणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. पण आता फक्त कोरेगाव पार्कमधलीच जमीन सरकारला परत दिली जाते की बोपोडीमधल्या जमिनीबद्दल सुद्धा काही निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण या सगळ्यामुळे अमेडिया एल एल पी वादाच्या भोवऱ्यात आहे आणि सोबतच सूर्यकांत येवले, शीतल तेजवानी यांच्या भूमिका सुद्धा. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.